नमस्कार, मी प्रशांत कोडणीकर. गेले काही दिवस कोयना धरण क्षेत्र सातारा सांगली जिल्ह्यात पडणाऱ्या पावसाने सांगली कोल्हापूर जिल्ह्याला जो हाहाकार उठला, त्यानंतर पाऊस थांबूनसुद्धा, धरणातून विसर्ग थांबूनसुद्धा पाण्याची पातळी काही थोडी कमी होत नव्हती. या पार्श्वभूमीवर आपल्या तालुक्यातील माजी आमदार उल्हास पाटील साहेब, नृसिंहवाडीचे यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे साहेब, पत्रकार विजय पवार साहेब, विनोद पवार साहेब या ठिकाणी या शिष्टमंडळाने या ठिकाणी भेट दिलेली आहे. विनोद पुजारी यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. या पार्श्वभूमीवर आपण पाहताय हा हिप्परगी जो धरण आहे या बॅकवॉटरच्या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वांची मतं जाणून जाणून घेणार आहे. सुरुवातीला मी विजय पवार साहेबांना विनंती करतो की ह्या संदर्भातली तुम्ही माहिती द्यावी.
आज तेवीस ऑगस्ट शनिवारी आम्ही हिप्परगी या बॅरेज धरणावरती येण्याचा निर्णय घेतला. माझ्यासोबत आज माजी आमदार उल्हासदादा पाटील आहेत, धनाजीराव जगदाळे सरकार आहेत, विनोद ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी आहेत, रमेश सुतार आहेत आणि कोडणी दैनिक लोकमतचे कोडणीकर साहेब आहेत, दैनिक पुढारीचे दर्शन वडेर आहेत. आम्ही इथे येण्याचं कारण असं होतं की गेल्या शनिवारी माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी महापूर जोरात येईल आणि तुमची हिप्परगी धरणाचे जे बंधारे बंधाऱ्याचे जे एकूण ब ब हे आहेत दरवाजे ते सगळेच बावीसच्या बावीस तुम्ही ओपन केले पाहिजेत अशी त्यांनी मागणी केली होती. आणि त्यांनी ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला ॲक्च्युली दोनच बंधारे दोनच धरणा दरवाज्यातून पाणी सुरू होतं आणि बाकीचे वीस द दरवाजे बंद होते. त्यांनी मागणी केल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी आठ दरवाजे उघडले आणि रात्री परत दोन उघडले, असे दहा दरवाजे उघडले. आज आपण इथं आलो आहे तर आल्यानंतर आपल्या लक्षात येते की वीस दरवाजे उघडले आहेत आणि त्यामुळं थोडासा रिलीफ, फारसा म्हणता येणार नाही पण सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही गावांना थोडासा रिलीफ मिळाला आहे, फारसा म्हणता येणार नाही. पण आजची परिस्थिती जर आपण बघितली तर राजापूर बंधारा जो शिरोळ तालुक्यातला स शेवटचा बंधारा आहे, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या कल्पनेतून पुढे आलेला, त्या बंधाऱ्यावरती पाचशे छत्तीस पॉईंट शहाण्णव इतकी उंची आहे मीटरमध्ये, ती समुद्र सपाटीपासूनची उंची आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर पाचशे पंचवीस पॉईंट पंचेचाळीस मीटर ही हिप्परगीची उंची आहे. या दोन धरणा बंधारा आणि धरणाच्या मधली जर अंतर बघितलं तर आपलं शहाण्णव किलोमीटरचं अंतर आहे आणि ढाळ मात्र आपल्याला साडेनऊ किलोमीटरचा मिळाला आहे. आणि त्याचाच परिणाम पाण्याची फूग होऊन पंचगंगेचं पाणी कृष्णेत घ्या पंचगंगेचं पाणी कृष्णा घ्यायला तयार नाही आणि याचा परिणाम कोल्हापूरपर्यंत पाणी तटत चाललं आहे पुढं आणि एका बाजूला सांगलीपर्यंत पाणी तटत चाललं आहे. ही बाजू झाली. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की आत्ता हि हिप्परगी ते अलमट्टी एकशे पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे आणि दोन्हींच्या मधला जो ढाळ आहे तो साडेसात मीटरचा, आज इथं सा आम्हाला अभियंत्यांनी जी सांगितलेली माहिती आहे तो साडेसात मीटरचा ढाळ आहे आणि इथूनही पाणी पुढं सरकायला तयार नाही. याचाच अर्थ मधल्या काळात अंकलीच्या पुलावर जो मोर्चा निघाला होता त्या मोर्चात सर्वपक्षीय नेत्यांनी, त्यात उल्हासदादा बी त्यात मोर्चात होते, सर्वांनी आरोप केला होता की हिप्परगी आणि अलमट्टी ही दोन धरणं कोल्हापूर जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराला कारणीभूत आहेत असा आरोप केला होता. धनाजी चुडमुंगेंनी मागणी केली होती की राष्ट्रीय जल आयोगाचे जे नियम आहेत त्यानुसार पाणी साठवावं, म्हणजे साधारणपणे पासष्ट टक्के पाणी अलमट्टीत आत्ता पाहिजे होतं, ते आज मिथिला ते अठ्ठ्याहत्तर टक्के पाणी आहे, म्हणजे शहाण्णव टी एम सी पाणी आहे आणि त्याचाच परिणाम नरसिंहवाडीपर्यंत आता नदी फुगून आहे, दत्त मंदिरसुद्धा पाण्याखाली गेले. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी जी मागणी केली होती ती चुकीची आहे असं आज इथं आल्यानंतर आपल्या लक्षात येते की चुकीची आहे असं म्हणता येणार नाही. हे स्पष्टपणे जाणवतं की हिप्परगीमध्ये काहीही केलं तर पाचशे सोळा मीटरच्या पुढं पाणी तटवता कामा नये आणि अलमट्टीमध्ये पाचशे पंधराच्या पुढं पाणी त्यांनी नेऊ नये. पाचशे पंधरा ते सोळा मीटर जर पाणी अलमट्टीत ठेवलं गेलं तर शिरोळ तालुक्याला, इचलकरंजीला, कोल्हापूरला, सांगलीला धोका होणार नाही, हेच आजचं चित्र यातून स्पष्टपणे सांगतं.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी आमदार उल्हासदादा पाटील साहेब आपले या ठिकाणी माहिती सांगतील.
आपण आज हिप्परगी नावाचा जो कर्नाटकातला बॅरेज आहे, ज्याची कपॅसिटी साडेसात सात टी एम सी आहे, त्या ठिकाणी आपण बघायला लागलो आहे. आपण सुरुवातीलाच मागणी केली होती की इथं बंद असणारे गेट खोला, म्हणजे पडणारं प्रचंड येणारं पाणी, धरणातनं सोडलेलं पाणी या हिप्परगीमधनं पासआउट होईल. मुळात इथं असणारा पाचशे बाराचा उतार पाचशे अठराला गेला आहे आणि त्याच्यावरती गेट टाकलेत आणि ते सुद्धा सगळे बंद असावेत, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. अगदी दोन गेटमध्ये यांच्या सिंचनाला पाणी मिळायला पाहिजे म्हणून टाकण्यात आलेले वीस गेट हे आपल्या विनंतीनंतरच खोलण्यात आले. आमचं त्याबद्दल वेगळं मत असायचं कारण नाही, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. जरी यावर्षी आमचं नुकसान झालं असलं तरी धन्यवाद देतो की किमान आमच्या पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी आमचं किमान ऐकून घेतलं, पुढं निरोप पासआउट केले. आम्ही म्हणतो कुणी सांगण्याची वाट बघू नका. पाठीमागचं प्रशासनाच्या माध्यमातून आज सगळं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आल्या. पाऊस किती पडणार आहे, किती पडायला लागला आहे, पाणी किती सोडलं आहे, किती सोडण्यात येणार आहे, किती सोडावं लागेल, हे सगळं तुम्हाला कळतंय. मग कुणाच्या निरोपाची वाट बघू नका. तुम्ही परिस्थिती कशी तयार होत्या तसा निर्णय घ्या. तुमची सिंचनाची गरज भागल्यानंतर लेवल इथली आपोआप ड्रॉप व्हायला पाहिजे, कारण मुळात कृष्णा नदीला उतार नाही म्हणून तिला संत वाहते कृष्णामाई म्हणता म्हटलं जातंय. मग उतार नसणारा न उतार तुम्ही का दाबून पुन्हा अजून कमी करायला लागलाय? इथं आपण बघायला लागलोय मीटरमध्ये पाणी वाढलंय. पाचशे बाराचा उतार आता इथं पाचशे पंचवीस पॉईंट चाळीसला आलंय.
हे पाऊस नसताना, पाणी सोडायचं बंद केलेलं असताना इथं लेवल वाढलेली आहे. आम्ही मात्र महाराष्ट्रात इंचावर मोजायला लागलो दोस्तांनो. इथं मीटरमध्ये दिसतंय आणि तिकडं आम्ही इंचावर सर्कस करायला लागलो आहे. महाराष्ट्र शासन प्रत्येक तासाला सगळ्या लोकांना अलर्ट करायला लागलं आहे. कोल्हापूर चाळीस एक झालं दुपारी एक वाजता, दुपारी दोनला कोल्हापूर चाळीस दोन झालं, चाळीस तीन झालं, म्हणजे तिथं इंचावर सांगाल्यात आणि इथं मीटरवर मोजाल्यात. त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे, दोन्ही राज्यातल्या सरकारांनी, खास करून अधिकाऱ्यांनी, ज्यांच्या माध्यमातून मग ती रयत कर्नाटकची असो की रयत महाराष्ट्राची असो, ज्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान व्हायलं आहे त्यांच्यावरती वैयक्तिक जबाबदारी समजून त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. मग सरकार कर्नाटकचं असो, सरकार महाराष्ट्राचं असो, यांच्या खिशातनं पैसे काढून जनतेला द्यायला पाहिजेत, तर यांना कर्तव्याची जाणीव समजून काम करता येईल. यांना काय झालं आहे, पगार बसून मिळतोय आणि काम तर कायच नाही, फक्त आकडे सांगायचे सरकारला. नुकसान व्हायलं शेतकऱ्यांचं, नुकसान व्हायलं उद्योगधंदेवाल्यांचं. मंत्री मात्र आरामात सायरन लावून दिवे लावून फिरायला लागलेत पाणी आणि पूर बघायला. हे चुकीचं आहे. अधिकाऱ्यांना सुद्धा यातनं सुट्टी देता कामा नये, त्यांची जबाबदारी निश्चित करायला पाहिजे. समजा पूर कालावधीमध्ये हिप्परगीची लेवल वाढली तर हिप्परगीच्या अधिकाऱ्याला जबाबदार धरा. पूर कालावधीमध्ये अलमट्टीची लेवल वाढली, अलमट्टीच्या अधिकाऱ्याला जबाबदार धरा. आणि पूर कालावधीमध्ये महाराष्ट्राची लेवल वाढली तर महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांच्या खिशातनं पैसे काढून घ्या, त्यांची प्रॉपर्टी जप्त करा आणि सरकारच्या तिजोरीत भरून घ्या. तरच या सगळ्या उत्तर सगळ्या प्रश्नांना अपेक्षित उत्तर मिळेल.
धन्यवाद साहेब. यानंतर श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील दत्त मंदिर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तेथील सर यशवंत सरपंच माजी धनंजयराव जगदाळे साहेब हे आपलं मत मांडतील.
खरं तर गेल्या दीड दोन महिन्यापासून आम्ही हिप्परगी बॅरेजचे कसे परिणाम आमच्यावर होतात या संबंधीचे या संबंधीची माहिती महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना खास भेट घेऊन आम्ही त्याची कल्पना दिली. उल्हासदादांनी ह्या सगळ्या आकडेवारी त्या मिटिंगमध्ये मांडल्या आणि खरं तर त्यावेळेला विखे पाटील साहेबांना ते पटलं आणि म्हणून आम्ही भेटलेल्या दुसऱ्याच दिवशी हिप्परगी डॅमवर खऱ्या अर्थानं त्यांनी माणसं महाराष्ट्राची आपल्या शासनाचे अधिकारी पाठवले आणि इथली खरी परिस्थिती पाहायला सांगितलं. आम्ही मिटिंग दिवशी सांगितले होते बावीस पॉईंट पन्नास एकवीस पॉईंट पन्नास ही लेवल होती आणि प्रत्यक्षात दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला इथं पाहून रिपोर्टिंग केलं त्यावेळेला बावीस पॉईंट सत्तर अशी लेवल तिथं झालेली होती.
पाचशे एकवीस एकवीस पॉईंट पन्नास.
आणि मग खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या शासकीय अधिकाऱ्यांना लक्षात आलं की बाबा हे म्हणतात याला काहीतरी तथ्य आहे आणि म्हणून त्या आम्ही मंत्रालयातले मिटिंग केलेल्या दुसऱ्या दिवशी खरं तर इथं माणसं पाठवली आणि त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिरोळ तालुक्याला महापुरापासून जीवदान दिलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. खरं तर ही परिस्थिती आज आपण या हिप्परगी डॅमवर आल्यानंतरही पाहिलेली आहे. मगापासून उल्हासदादांनी अनेक प्रकारानं आकडेवारी आपल्याला समजून दिलेली आहे. या आकडेवारीनुसार जर पाहिलं तर खरं तर आधीच दोन दिवस तीन दिवस जर हे पाणी कमी करून घेतलं तर येणारं पाणी आणि जाणारं पाणी ह्याचा निश्चितपणे समन्वय साधावा लागेल आणि ते साधण्याचा प्रयत्न महाराष्ट्र राज्याच्या अधिकाऱ्यांनी किंवा कर्नाटकाच्या राज्याच्या अधिकाऱ्यांनी हिप्परगीवरती ह्याच्यावरती कंट्रोल करून आणि अलमट्टीवर कंट्रोल करून हे जर साध्य केलं तर शिरोळ तालुका महापुराच्या संकटापासून दूर होईल असं माझं ठाम मत आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर नृसिंहवाडीचे ज्येष्ठ पत्रकार विनोद पुजारी आपलं मत मांडतील.
आज तेवीस ऑगस्ट रोजी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी हिप्परगी बॅरेजवर आलेलो आहोत आणि येथील सर्व माहिती घेतली, अधिकारी मंडळींना भेटलो आणि आमच्याबरोबर माजी आमदार उल्हासदादा पाटील, ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे, इतर सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. गेले आठवडाभर आपण पाहतोय तर महापुराचा जो प्रश्न आहे तो ज्या पद्धतीने सोडवायला पाहिजे होता तो सोडवला गेला नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण का अलमट्टी धरण असो किंवा हिप्परगी बॅरेज असो यावर मी खूप लेखन केलेलं आहे आणि वारंवार ह्या प्रश्नाला वाचा फोडली. मध्यंतरी केंद्रीय जल आयोगाला मी पत्र पाठवलं होतं आणि त्यांनी जे मला उत्तर पाठवलं आहे की हा प्रश्न सर्वस्वी सर्वोच्च न्यायालयाच्या अधिपत्याखाली येतो, त्यामुळे आम्ही काहीही करू शकत नाही. जर शासनच जर असं उत्तर देत असेल तर मायबाप या जनतेनं कोणाकडे पाहावं असा हा प्रश्न आहे. हा कोल्हापूर सांगली जिल्ह्याला आणि शिरोळ तालुक्याला मोठा फटका बसतो आणि शिरोळ तालुक्यामधून जो आवाज उठवत आहेत त्यामध्ये माजी आमदार उल्हासदादा पाटील, धनाजीराव जगदाळे किंवा अंकुश संघटना हे तीनच तीनच लोक हे या ठिकाणी चांगल्या प्रकारचे यांनी या ठिकाणी जनते जनता दरबारी आवाज उठवला आहे. हे मला सांगणं आवश्यक का वाटतं तर मुख्य म्हणजे इतके लोक प्रतिनिधी आहेत, त्यांनी महापुराचा प्रश्न ज्या पद्धतीने गांभीर्याने घ्यायला पाहिजे दादा त्या पद्धतीने घेतलेलं नाही आहे. आणि तुम्ही आपला अमूल्य वेळ खर्च करून प्रत्यक्ष स्पॉटवर भेट देऊन अगदी आकडेवारी सर्व माहिती देत आहात आणि ही माहिती अचूक आहे आणि अशा पद्धतीची माहिती देऊन जनतेला, आपण सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारची माहिती दिली आहे. आणखीन एक मला सुचवासारखं वाटतं की आपल्या संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात किंवा सर्व भारतातून तीर्थक्षेत्र नरसिंहवाडीला लोक येतात आणि गेले आठवडाभर झालं मंदिर पाण्याखाली आहे. दोन हजार पाच, सतरा, एकोणीस, एकवीस, चोवीस वारंवार महापूर येतात आणि कायम मंदिर पाण्याखाली राहतं. आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर या ठिकाणी राज्य शासनानं, महाराष्ट्र शासनानं, कर्नाटक शासनानं, केंद्र शासनानं या ठिकाणी या ठिकाणी महापुराचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. वारंवार लोकांना जुळवत ठेवणं हे संयुक्त वाटत नाही. आणि नरसिंहवाडीचं दत्त मंदिर जे आहे, अनेक लोकांच्या भावना या मंदिराशी निगडीत आहेत, तर ह्या मंदिराला कोणत्याही प्रकारचा बाधा येऊ नये, धोका होऊ नये या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. याकरता आम्ही सातत्यानं माजी आमदार, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत आणि लवकरात लवकर हा महापुराचा प्रश्न शासनाने संपुष्टात आणावा असं या ठिकाणी मी विनम्रपणे आपलं मत या ठिकाणी नोंदवत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी या सर्वांची माहिती ऐकलीच. पाऊस प होणारा पाऊस हा जरी निसर्ग असला तरी या निसर्गातून वाचण्याचे अनेक उपाय या ठिकाणी आपल्याला दिसतात. निसर्गानुसारच राजापूर बंधारा ते या ठिकाणी हिप्परगी डॅमपर्यंत जो नैसर्गिक उतार मिळाला नाही आहे त्यासाठी असणारे आपण मा हे हे जे न न- नैसर्गिक असलं तरी पडणारा पाऊस या दृष्टीनं ज्या नवीन नवीन टेक्निकल आहेत त्यानंतर पडणारा पाऊस, यानंतर येणारं पाणी ह्याचा अभ्यास या ठिकाणी समजतो. त्यानुसार महाराष्ट्र शासन असू दे किंवा कर्नाटक शासन असू दे यांनी अलर्ट राहून जो या ठिकाणी जो पाणी पाठवायची क्षमता आहे, विसर्ग आहे तो व्यवस्थित जर केला तर नक्कीच यापुढे शिरोळ, सांगली आणि कोल्हापूर या यांना पुरापासून नक्कीच रिलीफ मिळणार आहे. या सर्वांनी मोठा आवाज उठवला, त्यामुळे एवढा एवढा मोठा पाऊस येऊन देखील की या ठिकाणी पुराला सामोरे जावं लागलं, पण यांच्या प्रयत्नाने आपण महापुरा महापूर टळलेला आहे. याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.